औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या महाराष्ट्रात वाद आणि विवाद चालू आहे. काही लोकांना वाटतं की औरंगजेबाची कबर पाडली पाहिजे, काही लोकांना वाटतं की औरंगजेबाची कबर नाही पाडली पाहिजे. पाडायची का नाही पाडायची याच्यावरून सध्या राजकारण सुरू आहे. आणि राजकारण सुरू असताना काही लोक हिंदुत्वाचं खोटं सोंग समोर आणून राजकारणामध्ये स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, औरंगजेब जरी हा खलनायक असला, औरंगजेब जरी आपल्या स्वराज्याचा शत्रू असला, तरी औरंगजेबाविषयी काही रहस्यमय गोष्टी आहेत की त्या आपल्याला मान्यच कराव्या लागतील. शत्रू जरी शत्रू असला तरी शत्रूमध्ये काही गोष्टी असतात की ज्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायची इच्छा असते. मित्रांनो, औरंगजेबाविषयी काही अशा रहस्यमय गोष्टी आहेत की आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण औरंगजेबाच्या काय गोष्टी जाणून घेणार आहेत ते बघूया. पहिली गोष्ट म्हणजे औरंगजेबाची जी कबर सध्या खुलताबाद म्हणजे संभाजीनगरमध्ये आहे, ती औरंगजेबाची कबर संभाजीनगरमध्ये कशामुळे आहे? दुसरी गोष्ट, औरंगजेबाची कबर कोणी बांधली आणि कशामुळे बांधली? तिसरी गोष्ट, औरंगजेबाची कबर बांधण्यासाठी त्या काळामध्ये किती खर्च आला? आणि चौथी गोष्ट म्हणजे औरंगजेबाची कबर संभाजीनगरमध्येच काय आहे, कशामुळे आहे? या सगळ्या गोष्टीची माहिती आपण सविस्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकण्यासारखं खूप काही आहे. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, औरंगजेबाचा मृत्यू अहमदनगर, सध्या आपण ज्याला अहिल्यानगर म्हणतो, या ठिकाणी झाला. आणि अहमदनगरमध्ये त्याचा मृत्यू झाल्यानंतर मृत्यूपूर्वी त्याने एक मृत्यूपत्र लिहिलं होतं. त्या मृत्यूपत्रामध्ये त्यानं सांगितलं की मी मेल्यानंतर माझी कबर माझे गुरु जे सुफी संत आहेत सय्यद सिराजी यांच्या कबरी शेजारी माझी कबर बांधा आणि माझी कबर मी कमवलेल्या पैशातूनच बांधावी, असं औरंगजेबाने मृत्यू मृत्यूपत्रामध्ये लिहिलं होतं. आणि लिहित असताना त्यांनी सांगितलं की मी जे कष्टाने पैसे कमवलेत त्या पैशातून माझी कबर बांधा आणि ती बांधत असताना एकदम साधी आणि साध्या पद्धतीने कबर बांधा, कुठलाही लावा जमा करू नका आणि हे सगळं करत असताना त्याच्या एक शब्दाचं रोप लावा. ह्या सगळ्या गोष्टी त्यानं मृत्यूच्या पत्रामध्ये लिहिल्या. आणि मृत्यूचं पत्र औरंगजेबाचा मुलगा आझमशहा याने वाचलं. नंतर त्या मृत्यूपत्रामध्ये जशा जशा गोष्टी लिहिल्या त्या पद्धतीने आझमशहाने संभाजीनगरपासून जवळच खुलताबाद आहे, या खुलताबादमध्ये औरंगजेबाची कबर त्यांच्या गुरुच्या शेजारी, म्हणजे जे सय्यद सिराजी नावाचे औरंगजेबाचे गुरु होते त्यांच्या कबरी शेजारीच औरंगजेबाची कबर बांधली. आणि कबर बांधत असताना एकदम साध्या पद्धतीने आझमशहाने प कबर बांधली, कुठलाही त्याला लावाजमा केला नाही, कुठलंही डेकोरेशन केलं नाही. आणि ती कबर बांधत असताना सुमारे त्या टायमाला चौदा रुपये बारा आणे एवढा खर्च आला. आणि चौ फक्त चौदा रुपये बारा आणे एवढ्या खर्चामध्ये आझमशहाने औरंगजेबाची कबर बांधली. मित्रांनो, हे चौदा रुपये आणि बारा आणे एवढ्या वर्ष त्याने या भारतावर राज्य केलं आणि त्याची कबर फक्त चौदा रुपयात बनली. त्याचं कारण आहे मित्रांनो, औरंगजेब म्हणला होता मृत्यूपत्रामध्ये की मी कमवलेल्या कष्टाच्या पैशातून बांधा. आता औरंगजेब कुठे कामाला जात होता का? नाही. तर औरंगजेब काय करत होता? औरंगजेब, आता तुम्ही छावा चित्रपट पाहिला असेल, छावा चित्रपटामध्ये औरंगजेब तुम्हाला अंगूर खाताना दिसला असेल.
बरोबर, अंगूर खाताना दिसत असन, टोप्या शिवताना दिसला असन, कुराण शरीफ वाचताना दिसला असन. तर मित्रांनो, औरंगजेब काय करीत होता? टोप्या शिवायचा त्याला नाद होता. औरंगजेबाला बऱ्याच गोष्टीचा नाद होता. एक तर त्याला टोप्या शिवायचा नाद होता, कपडे शिवायचा नाद होता, अंगूर खायचा नाद होता आणि सगळं करत असताना त्याला वाचनाचा सुद्धा नाद होता. तो वाचनाचा तो त्याला खूप छंद होता. आणि मग औरंगजेब काय करायचा, ज्या टोप्या शिवल्या त्या टोप्या तो विकायचा आणि त्याच्यातून जे पैसे मिळाले त्या पैशानं त्याची कबर बांधली गेली. म्हणजे थोडक्यामध्ये औरंगजेबाच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशानं ती कबर बांधली. मग ती त्याच्या मुलाने आझम शहाने खुलताबाद या ठिकाणी बांधली. एकदम साधी असणारी कबर आता आपण पाहतो की काय लावाजामा आहे, काय डेकोरेशन आहे, किती मोठं भव्य बांधकाम आहे. अहो, जवळपास एवढी मोठी कबर आपल्या महाराष्ट्रात पुन्हा कोणाची पाहायला भेटणार नाही. परंतु औरंगजेबाची कबर एवढी भव्य आणि आलिशान कशामुळे झाली तुम्हाला माहिती आहे का? काँग्रेसच्या काळामध्ये तर या त्याला ए एस आयचं संरक्षण मिळालं, तो विषय सोडून द्या. पण सगळ्यात अगोदर इंग्रज भारतात आल्यानंतर लॉर्ड कर्जन नावाचा जो इंग्रज अधिकारी आहे तो खुलताबादला औरंगजेबाच्या कबरीवर गेला आणि त्याला पा-, त्यानं पाहिलं की हिंदुस्थानावर एवढ्या वर्षे राज्य करणारा माणूस ह्याची कबर एवढी साध्या पद्धतीनं. तर मग लॉर्ड कर्जननं काय केलं, ते औरंगजेबाच्या कर-, कबरीचा जीर्णोद्धार केला. औरंगजेबाच्या कबरीचं त्यानं बांधकाम केलं. हे एक बांधकाम जे दिसतंय ते आता झालेलं नाहीये, ते औरंगजेबाच्या कबरीचं बांधकाम इंग्रजाच्या काळात झालेलं आहे. आणि नंतर मग त्यानंतर त्याला सरकारनं संरक्षण दिलं, नंतर त्याला जवळपास सगळ्या प्रकारचे निधी पुरवण्यात आले. आता परत सहा लाख रुपये मोदी सरकारकडून मिळाले. या सगळ्या गोष्टी औरंगजेबाच्या कबरीला वाढावा मिळण्यास कारण भेटल्या. तर मित्रांनो, औरंगजेबाची कबर लॉर्ड कर्जननं बांधली, काँग्रेसच्या काळात त्याला एस आय संरक्षण मिळालं आणि आताच्या काळामध्ये औरंगजेबाची कबर पाडण्याचा प्रयत्न सुरू. या सगळ्या गोष्टी करत असताना मित्रांनो, औरंगजेबाच्या कबरीविषयी काही प्राथमिक माहिती देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. आणि मित्रांनो, औरंगजेब कालही स्वराज्याचा शत्रू होता आणि आजही स्वराज्याचा शत्रू आहे. औरंगजेब हा आपल्यासाठी कालही खलनायक होता, आजही खलनायक होता. परंतु औरंगजेब जरी खलनायक असला तरी इतिहासातला तो एक पुरावा आहे, हे आपण मात्र विसरता कामा नये. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटलं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.